आपल्याकडील शिवभक्तांना उत्तरेतून आलेल्या महाकवी भूषण यांच्या काव्याची ओळख करून देण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. कविराज भूषण हे उत्तरेतील तिकवापूर किंवा त्रिविक्रमपूर या गावातून थेट रायगडावर आले. रायगडावरच त्यांनी शिवभूषण हा ग्रंथ लिहिला. वास्तविक हा ग्रंथ काव्यशास्त्रावरील आहे, परंतु शिवाजी महाराजांच्या कार्याची कविराजांवर इतकी भुरळ पडली होती की त्यांनी या जाणत्या राजासच त्यांच्या ग्रंथाचा नायक केले. या ग्रंथामध्ये कविराजांनी काव्यशास्त्रातील निरनिराळ्या अलंकाराची लक्षणे सांगून त्याची उदाहरणे दिली आहेत आणि ती उदाहरणे त्यांच्या ग्रंथाचा नायक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर रचलेली आहेत. आपण या ग्रंथातील निरनिराळे छंद पाहून त्याचा अर्थ पाहणार आहोत. आज आपण कविराज भूषण यांचे जे दोन छंद पाहणार आहोत त्यातील एक छंद म्हणजे शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीच्या वेळचा आहे. अफजल खान भेटी प्रसंगी अफजल खानाचे काय झाले हे बहुधा कविराज भूषण जाणून होते, म्हणूनच त्यांनी हा छंद रचला असावा असे वाटते. पंच हजारी न बीच खरा किया मैं उसका कुछ भेद न पाया, भूषण यो कही औरंगजेब उजीर न सो बेहिसाब रिसाया, कम्मर की न कटारी दई इस नाम के गोसल खान बचाया, जोर सिवा करता अनर्थ भली मई हत्थ हत्थार न आया. असा हा छंद आहे. कविराज भूषण म्हणतात, त्या शिवाजी महाराजांना पाच हजारी मनसबदारात का उभे केले हे रहस्य मला कळले नाही. औरंगजेब आपल्या वजीरांना काही सांगत असताना शिवाजी महाराज अतिशय क्रोधित झाले. कमरेची कट्यार त्यांना कोणी दिली नाही म्हणून आणि औरंगजेबाने घुसलखान्याचा आश्रय घेतला म्हणून. जर का शिवाजी महाराजांच्या हातात हत्यार असते आणि त्यांनी आपले बळ दाखवले असते तर केवढा अनर्थ ओढवला असता, असे कविराज भूषण म्हणतात. यावरूनच आपल्याला दिसते की अफजल खान प्रसंगाच्या वेळी काय झाले हेही कदाचित कविराज भूषण जाणून होते. म्हणून औरंगजेबाच्या या सभेच्या वेळी शिवाजी महाराजांच्या हातात हत्यार असते तर काय झाले असते हे देखील कविराज भूषण अतिशय समर्पकपणे या छंदामध्ये मांडतात. आता आपण कविराज भूषण यांचा दुसरा छंद पाहणार आहोत. या छंदामध्ये शिवाजी महाराजांचे रणांगणावरील रूपाचे वर्णन केले आहे. त्याचवेळी सुरत लुटीमुळे औरंगजेबाच्या तोंडाला कसे काळे फासले गेले आहे याचे वर्णन कविराज भूषण करतात.
महाराज शिवराज चढत तुरंग पर ग्रीवा जात नैकरी गनिम अति बलकी भूषण चलता सर जाकी सैन्य चित पर छाती दर कती है खरी अखिल खलकी कियो घात दौरी अमीरन उमराव परी गई कटी नाकसी गरेई दिल्ली दलकी सुरत जराय कियो दाह पातसाहा उर स्याही जाई सब पातसाही मुख झलकी. याचा अर्थ शिवाजी महाराज जेव्हा घोड्यावर बसून चढाई करावयास जातात तेव्हा अतिबलाढ्य शत्रूची गर्दन सुद्धा त्यांच्यापुढे झुकते. शिवाजी महाराजांचे सैन्य युद्धाला निघाले असता दुष्टांच्या छातीत धडकी भरते. दिल्लीच्या अमीर उमरावांनी शिवाजी महाराजांवर आक्रमण केले असता त्यांच्या नशिबी फक्त पराभवच आला आणि त्यांचे नाक कापले गेले. शिवाजी महाराजांनी सुरत जाळल्यामुळे बादशाह औरंगजेबाच्या उरात दाह होऊ लागला आहे आणि त्याचे तोंड काळे ठिक्कर पडले आहे, असे वर्णन कविराज भूषण करतात. भूषणाचे छंद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न शिवभूषण या उपनावाने अथवा उपाधीने ओळखल्या जाणाऱ्या आमचे गुरु श्री ninad bedekar यांचे चरणी सादर अर्पण.
आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ऐतिहासिक संदर्भ साधनांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.